तंबाखू मिश्रित सुगंधित विमल गुटख्यामुळे कर्करोग होऊ शकतो. विमल गुटखा महाराष्ट्रात प्रतिबंधित आहे. मध्यप्रदेशात गुटखा बंदी नाही म्हणून मध्यप्रदेशातील संपूर्ण गुटखा हा महाराष्ट्रामध्ये बऱ्हाणपूर येथून येतो. पोलीस राऊंड न्यूजचे प्रतिनिधी काल कर्की आरटीओ चेक पोस्ट जवळ अवैध आणि विमल गुटखा वाहतूक संबंधी रिपोर्टिंग करण्यासाठी गेले असता बऱ्हाणपूर कडून मुक्ताईनगरकडे येणारी इंडिगो कार क्रमांक एम एच अठ्ठावीस व्ही एकोणावीस अकरा कारमध्ये विमल गुटख्याचे पोते दिसले म्हणून आमचे प्रतिनिधी यांनी कार चालक यांना गाडीमध्ये काय आहे असे असे विचारले असता कार चालकाने मुक्ताईनगरचे संजू सेठ यांचा विमल गुटखा आहे, गुटखा गुरुकृपा ट्रेडर्स बऱ्हाणपूर येथून आणल्याचे सांगितले व शेठ यांचे सर्वांकडे हप्ते आहे, आम्हाला काही भीती नाही. आता प्रश्न असा निर्माण होतो की या गुटखा तस्करीवर निर्बंध लावण्याचे काम कुणाचे? गुटखा तस्करीच्या या व्यवसायात पोलीस विभागाला नाहक बदनाम तर केलं जात नाही? गुटखा तस्करांच्या डोक्यावर राजकीय वरदहस्त आहे का? या निमित्ताने असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. मध्य प्रदेश इथून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात विमल गुटख्याची तस्करी होत आहे म्हणून माननीय पोलीस अधीक्षकांनी याकडे लक्ष देऊन पुरनाड फाटा येथे कायमस्वरूपी पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली पाहिजे, जेणेकरून गुटखा तस्करीवर इतर अवैध धंद्यांना आळा बसू शकतो. पोलीस राऊंड न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.